वृश्चिक राशी ने भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, वाद तंटा, दारू व्यसन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. आता मी वृश्चिक राशीच्या आयुष्यातील मागील कठीण काळ, वर्तमानातील आव्हाने आणि भविष्यातील संधी, आशंका यांचं अत्यंत सविस्तर आणि सखोल विश्लेषण देते. तसंच कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, वादतंटे, व्यसन आणि त्यावर उपाय हे सगळं एका व्यापक दृष्टिकोनातून उलगडून दाखवते. वृश्चिक राशीचा मागील काळ 2014 ते 2023. 1. साडेसातीचा कहर. 2014 पासून सुरू झालेली शनीची साडेसाती वृश्चिक राशीसाठी एक कर्मफळांची परीक्षा ठरली. हा काळ मानसिकदृष्ट्या सर्वात अधिक थकवणारा होता. साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात 2014 ते 2017 तुम्हाला नातेवाईकांमधून फसवणूक, संपत्तीच्या वादात फसवणूक किंवा शेती, घर, वारसा याबाबतीत न्यायालयीन तंटे अनुभवास आले. काही लोकांना नोकरीतील कटकारस्थानं जाणवली. दुसऱ्या टप्प्यात 2017 ते 2020 मित्रांचा स्वार्थी स्वभाव स्पष्ट झाला. अनेक वेळा मदतीच्या क्षणी मित्रांनी पाठी फिरवली. त्यातच आरोग्याचा ऱ्हास झाला. तिसऱ्या टप्प्यात 2020 ते 2023 महामारीचा काळ आणि शनीचा अंतिम प्रकोप, आर्थिक नुकसान, मानसिक एकटेपणा, कौटुंबिक कलह आणि दारू किंवा इतर व्यसनांकडे ओढ झाली. अनेकांना वाटलं, कोण आहे आपलं खरं? पण दुर्दैवाने त्यातले बहुतेक कपटी निघाले. स्वतःचा स्वार्थ पूर्ण झाला की पाठी फिरवणारे. 2. मानसिक थकवा आणि आत्मविश्वासाचा ढासळलेला काळ. फसवणूक, संघर्ष, आरोग्य समस्या यामुळे नकारात्मकता वाढली. मी कुणावर विश्वास ठेवू, असा प्रश्न मनात वारंवार उमटला. घरामध्ये वादावादी, प्रॉपर्टी विवाद, मोठ्यांचा अविश्वास, भावंडांमध्ये पैशासाठी तंटे. 3. व्यसनाची ओढ. काही वृश्चिक लोकांनी याच काळात दारू, सिगारेट, तंबाखू किंवा इतर व्यसन याचा आधार घेतला. सुरुवातीला तणाव दूर करण्यासाठी सुरू झालेलं, पण पुढे स्वतंत्र नियंत्रणावर परिणाम झाला. वर्तमानकाळ 2024. 1. साडेसाती संपली, पण परिणाम शिल्लक आहेत. 2023च्या उत्तरार्धात साडेसाती संपली, पण अजूनही शनीच्या अष्टम दृष्टीचा प्रभाव आहे. त्यामुळे नातेवाईकांचे स्वार्थी व्यवहार अजूनही जाणवतायत. मित्र मैत्रिणींच्या फसव्या योजना, तुमच्याच यशावर डोळा ठेवणारे लोक अजूनही आसपास आहेत. वाद, संपत्तीवरून तंटे, घरमालमत्तेचे प्रश्न अजून मिटले नाहीत. 2. आर्थिक दडपण आणि निर्णयात गोंधळ. अचानक पैशाच्या अडचणी, कर्जबाजारीपणा, एखादी मोठी गुंतवणूक अडकली असेल. काहींनी नोकरी बदलली असेल किंवा व्यवसायात नुकसान झेललं असेल. 3. आरोग्य आणि मानसिक तणाव, डिप्रेशन, झोपेचा त्रास, पाठीचा किंवा सांध्याचा दुखापत. काहींना अजूनही दारू किंवा इतर व्यसनातून बाहेर पडणं कठीण वाटतंय. भविष्यकालीन काळ 2025 ते 2028 आणि पुढे. महत्त्वाचे ग्रहस्थिती बदल. 1. गुरुग्रहाचा अनुकूल प्रभाव. 2025 पासून गुरु वृश्चिक राशीच्या अनुकूल स्थानात येईल. त्यामुळे आर्थिक संधी वाढतील, जुनी अडकलेली गुंतवणूक परत येण्याची शक्यता.
विदेश प्रवास, नवीन व्यवसाय किंवा नोकरीच्या ऑफर्स मिळतील. कोर्ट कचेऱ्या, वारसा प्रकरणं, मालमत्तेचे वाद मिटू शकतात. 2. शनीचा प्रभाव 2027 पर्यंत राखीव. अजूनही शनीच्या आठव्या स्थानात असल्यामुळे नातेवाईकांशी व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी हवी. कोणत्याही मोठ्या फायनान्शियल डील किंवा घरच्या निर्णयात स्वतः निर्णय घ्या. सल्ला जरूर घ्या, पण अंतिम निर्णय तुमचा असावा. 3. राहू केतू बदल 2025 ते 2026. राहूच्या बदलामुळे वाईट संगतीतून दूर होता येईल, पण जर का आपणच जुने मित्र किंवा व्यसन धरून बसलो तर ते धोका देतील. नवीन संबंधांमध्ये विश्वास ठेवा, पण तपासून पहा. व्यसन, वादविवाद, तंटे, फसवणूक यावर उपाय अत्यंत परिणामकारक. 1. मानसिक आणि आध्यात्मिक उपाय. रोज हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड वाचा. शनिवारी हनुमानजीला तेल तिळाचं अर्घ्य द्या. ओ नमः शिवाय मंत्राचं 108 वेळा जप करा. मनःशांती आणि व्यसनमुक्तीसाठी उपयुक्त. प्रत्येक शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करा. लोखंडी अंगठी, काळ्या तिळाचं दान शनी मंदिरात करा. 2. फसवणुकीपासून बचावासाठी उपाय. कोणत्याही व्यवहारात कागदपत्र वाचा. नातेवाईकांवरही अंधविश्वास ठेवू नका. नवा करार किंवा घर, जमीन व्यवहार करताना गुरुवारच्या दिवसात करा आणि पिवळा रुमाल जवळ ठेवा. 3. व्यसनमुक्तीसाठी विशेष मार्गदर्शन. मंगळवारी हनुमानजीकडे नवग्रह शांती प्रार्थना करा. भैरवनाथ किंवा कालभैरव मंदिरात जाऊन दर्शन घ्या. काळ्या कुत्र्याला पोळी किंवा दूध द्या. सकाळी लवकर उठून प्राणायाम, ध्यानधारणा, मानसिक ताकद वाढेल आणि व्यसनावर नियंत्रण राहील. व्यक्तिगत जीवनातील बदल 2025 नंतर. 1. आर्थिक प्रगती. तुमचं आर्थिक नशीब बदलणार आहे. विशेषतः 2025 नंतर स्थिरता येईल. जुनी बिले फिट होतील. व्यवसाय किंवा नोकरीतील धोरणांमध्ये सुधारणा होईल. 2. नवे संधी आणि संबंध. विश्वासू मित्रांची नवी मैत्री मिळेल, पण पूर्वीची चूक करू नका. प्रेमसंबंध किंवा वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. 3. आत्मविश्वास आणि स्वावलंबन. 2025 पासून वृश्चिक व्यक्तींच्या आत्मविश्वासात पुनरुज्जीवन होईल. मागील दुःख आणि संघर्ष हळूहळू संपतील, पण तितकं संयम आणि परिश्रमही आवश्यक आहे. गेल्या काही वर्षांत वृश्चिक राशीवर अन्याय, कपट, फसवणूक, व्यसन, वाद, तंटे याचा डोंगर होता. पण आता 2025 पासून नवा अध्याय सुरू होईल. शिस्त, संयम, योग, ध्यान, गुरुच्या कृपेचा आश्रय घेतल्यास 2026 ते 2028चा काळ तुमच्यासाठी संपत्ती, प्रतिष्ठा आणि समाधानी आयुष्य देणारा असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.